नमस्कार, आज आपण हिवाळ्यासाठी गरमागरम टोमॅटो सूप आणि व्हेजिटेबल सूप कसं करायचं ते पाहतोय. त्यासाठी आठ मध्यम आकाराचे टोमॅटो धुवून घ्यायचे, अर्धा कापलेला बीट घ्यायचा, टोमॅटो सगळे कापून घ्यायचे. आता इथे काश्मीरी मिरची पावडर, जिरा पावडर, धणा पावडर, काळी मिरी पावडर, मिक्स हर्ब, ऑरिगॅनो आणि पाव चमचा चाट मसाला मिक्स करून ठेवायचा. पॅन गरम करून एक चमचा तेल गरम करायचं, लसूण आणि आलं परतून घ्यायचं, तमालपत्र आणि आठ काळी मिरी घालून परतून घ्यायचा. त्यात एक कांदा परतायचा, कोथिंबीरीचे देठ परतायचे, सगळा टोमॅटो आणि बीट घालून मोठ्या गॅसवर एक मिनिट परतायचं. नंतर तयार मसाला घालायचा आणि मीठ आणि साखर घालून मोठ्या गॅसवर परतायचं. टोमॅटो नरम झाला की दोन ग्लास पाणी घालायचं, मसाला वेलची घालायची, मग झाकण लावून वीस मिनिट शिजवायचं. वीस मिनिटांनी शिजलेले टोमॅटो चाळणीत स्मॅश करून ते गाळून घ्यायचे आणि अख्खा मसाला बाजूला करायचा. पॅनमध्ये दोन चमचे बटर गरम करायचं, नंतर त्यात टोमॅटो सूप ॲड करायचं, उरलेलं पाणी ॲड करायचं आणि मीठ घालायचं, थोडं सेंधव मीठ आणि काळी मिरी पावडर घालायची, चाट मसाला, टोमॅटो केचप आणि एक चमचा साखर घालून उकळी आली की अर्धा लिंबाचा रस घालायचा आणि दहा मिनिट शिजवायचे. दहा मिनिटांनी टोमॅटो सूप तयार झालं. आता मिक्स व्हेज सूप पाहूयात. त्यासाठी इथे सर्व भाज्या घेतल्या आहेत, त्या कॅप्शनमध्ये दिलेल्या आहेत. अजून थोड्या भाज्या वेगळ्या बाउलमध्ये काढायच्या, त्यात पाणी घालायचं, मीठ घालायचं, गॅसवर शिजवून घ्यायच्या आणि त्याचं पाणी गाळून घ्यायचं. आता हे भाज्यांचं स्टॉक तयार झालं, ते थंड करायला बाजूला ठेवून द्यायचं. तर आता व्हेज सूपसाठी कढईत तेल आणि बटर दोन्ही गरम करायचं. अर्धा पातीचा कांदा परतायचा, आलं आणि लसूण घालून मध्यम आचेवर परतायची. अर्ध्या मिनिटांनी गॅस लहान करून मटार घालायचे, मके, फरसबी, चिरलेला कोबी आणि गाजर परतून घ्यायचं. त्यात बारीक चिरलेले भोपळा आणि शिराळं ॲड करायचे. सर्व परतून घ्यायचं. गॅस मोठा ठेवायचा. कोथिंबीरीचे देठ घालायचे. अर्धा मिनिट भाजी परतली की एक तमालपत्र घालायचं, त्याचबरोबर मीठ घालून मिक्स करायचं. मग दोन ग्लास पाणी घालायचं. जेवढं पाणी आहे त्याच्या अर्ध पाणी होईपर्यंत उकळून घ्यायचंय. झाकण लावून मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिट उकडायला ठेवायचं. तोपर्यंत थंड झालेल्या भाज्यांच्या स्टॉकमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक लहान चमचा नाचणीचं पीठ घालून मिक्स करून घ्यायचं. पंधरा मिनिटांनी शिजलेल्या भाज्यांमध्ये मीठ घालायचं आणि सेंधव मीठ घालून मिक्स करायचं आणि बनवलेली जी स्लरी आहे ती त्यामध्ये मिक्स करायची. साखर ॲड करायची. मिक्स करून पाच मिनिट शिजवायचं. कापलेली सिमला मिरची घालायची, त्याचबरोबर कांद्याची पात घालायची, थोडं चिली फ्लेक्स घालायचं. दोन मिनिटांनी अर्धा लिंबाचा रस घालायचा आणि सूप दाट होईपर्यंत शिजवायला ठेवायचं. तर आता सूप तयार आहे, चीज ब्रेड तयार आहे, व्हेजिटेबल सूप आणि टोमॅटो सूप तयार आहे. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.